जातीभेदाची विषारी वेल उपटून टाकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथातून विचारांचे शस्त्र पारजले. परंतु या वैचारिक युद्धात त्यांनी जातीनिहाय जनगणनेसारख्या आकडेवारीचा स्पष्ट उल्लेख केला नसला तरी त्या ध्येयामागे त्यांचे विशेष अप्रत्यक्षपणे महत्त्व दडलेले होते. चला या महत्त्वपूर्ण विचारांच्या अंतरंगात डोकूया. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. ब्रिटिश काळात 1901च्या जनगणनेत हिंदूंच्या जातीनुसार लोकसंख्या मोजण्याचा प्रयत्न झाला, मात्र उच्च जातींच्या हिंदूकडून याला तीव्र विरोध झाला, ज्यामुळे अस्पृश्यांच्या संख्येबाबत गोंधळ निर्माण झाला आणि अचूक आकडेवारी मिळू शकली नाही. यातून बाबासाहेबांनी जातीच्या आकडेवारीचे महत्त्व आणि उच्च जातींचा यात असलेला विरोध याची जाणीव झाली. सायमन कमिशन भारतात आले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली, जी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय हक्कांसाठी महत्त्वपूर्ण होती. यासाठी त्यांना अस्पृश्यांची नेमकी संख्या आणि त्यांची सामाजिक स्थिती याची माहिती घेणे आवश्यक होते. लंडनमधील गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी दलित समाजाचे प्रतिनिधित्व केले. या परिषदांमध्ये त्यांनी दलितांच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांसाठी जोरदार वकिली केली. स्वतंत्र मतदारसंघ, शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. या मागण्यांसाठी त्यांना दलित समाजाची लोकसंख्या आणि त्यांची दयनीय स्थिती यांची माहिती असणे अनिवार्य होते. गांधीजींनी स्वतंत्र मतदारसंघांना विरोध करत आमरण उपोषण सुरू केले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यात पुणे करार झाला. या करारानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागांची तरतूद करण्यात आली. या करारासाठी दलितांच्या लोकसंख्येचा आणि प्रादेशिक वितरणाचा आधार असणे महत्त्वाचे होते. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट 1936 आणि जनगणनेचा अप्रत्यक्ष कसा संबंध होता पाहू. हे पुस्तक मूळतः 1936 मध्ये जातपात तोडक मंडळासाठी तयार केलेले अध्यक्षीय भाषण होते. हे भाषण जाती व्यवस्थेचे समूळ उच्चाटन करण्याच्या विचारांच्या वरती आधारित होते. या पुस्तकातून बाबासाहेबांनी जाती व्यवस्थेचे कठोर विश्लेषण केले आहे. त्यांनी जातींची व्याख्या, तिची उत्पत्ती, तिचे समाजावरील दुष्परिणाम आणि ती कशी नष्ट केली जाऊ शकते यावर सविस्तर मांडणी केली. त्यांचे मुख्य लक्ष जाती व्यवस्थेचे तात्विक आणि सामाजिक विश्लेषण यावरती होती. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे एक वैचारिक आणि तत्वज्ञानात्मक पुस्तक होते, ज्यात जातीय भेदभावाचे निर्मूलन कसे करावे यावर भर दिला होता. त्यामुळे जातीनिहाय जनगणनेसारख्या तांत्रिक किंवा प्रशासकीय मुद्द्यांचा त्यात थेट समावेश नव्हता. पुस्तकाचा उद्देश जातीचे वास्तव आणि तिचे दुष्परिणाम उघड करून तिच्या निर्मूलनासाठी वैचारिक पाया घालणे हा होता.
जरी थेट उल्लेख नसला तरी बाबासाहेबांनी त्यांच्या इतर लिखाणात आणि सार्वजनिक जीवनात मागासलेल्या समाजाच्या आकडेवारीचे महत्त्व नेहमीच अधोरेखित केले. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट यामध्ये त्यांनी जातीय भेदभावाचे जे चित्र मांडले ते वास्तवावर आधारित होते. हे वास्तव समजून घेण्यासाठी आणि धोरणे आखण्यासाठी आकडेवारी आवश्यक होती हे त्यांना निश्चित मान्य होते. त्यांच्या मते जातीचे वास्तव समजून घेतल्याशिवाय तिचे निर्मूलन करणे शक्य नाही. जातीनिहाय जनगणना हे जातीचे वास्तव आणि तिचा समाजावरील प्रभाव मोजण्याचे एक साधन आहे, असे त्यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केले. बाबासाहेबांनी नेहमीच वंचित घटकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावे यासाठी आग्रह धरला. यासाठी कोणत्या समाजाची किती लोकसंख्या आहे, ते किती मागासलेले आहेत यांची आकडेवारी आवश्यक असते. नंतरचे विचार आणि घटना. भारताचे संविधान तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधानात त्यांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना आरक्षण देण्याची तरतूद केली. हे आरक्षण त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित होते. यासाठी लोकसंख्येची आणि सामाजिक स्थितीची आकडेवारी असणे आवश्यक होती, जी पूर्वीच्या जनगणनेतून आणि सर्वेक्षणातून जमा केली गेली होती. बाबासाहेबांच्या निधनानंतर भारताच्या संविधानाने सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची ओळख पटवण्यासाठी तरतूद केली. या तरतुदीनुसार स्थापन झालेल्या मंडळ आयोगाने जातनिहाय जनगणनेची शिफारस केली, जेणेकरून इतर मागासलेल्या वर्गांची नेमकी संख्या आणि त्यांची सामाजिक स्थिती निश्चित करता येईल. या शिफारसी बाबासाहेबांच्या सामाजिक न्यायाच्या विचारांशी सुसंगत होत्या. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट मध्ये जातीनिहाय जनगणनेचा थेट उल्लेख नसला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच विचारांमधून आणि त्यांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्यातून जातीनिहाय आकडेवारीचे महत्त्व त्यांना पटले होते हे स्पष्ट आहे. जातीचे निर्मूलन हे अंतिम ध्येय असले तरी त्यापूर्वी जातीचे वास्तव समजून घेणे आणि त्यावर आधारित धोरणे आखणे आवश्यक आहे असे त्यांना नेहमी वाटत होते. जातीनिहाय जनगणना हे त्या वास्तवाला समोर आणण्याचे एक महत्त्वाचे साधन मानले जाऊ शकते.